पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये असलेला आरोपी फरार, दिनांक 30 मार्च रोजी पहाटे परत जेरबंद. ग्रामीण पोलीस स्टेशनच्या लॉकअपमधून बलात्काराचा आरोप असलेला आरोपी नामे दिलीप उर्फ संजय पठाडे, वय 35 वर्ष, राहणार नांदुरा, तालुका पुसद, हा दिनांक 29 मार्चच्या सायंकाळच्या दरम्यान गार्डच्या हाताला झटका देऊन लॉकअपमधून आरोपी फरार झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली होती. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक 595/2022, कलम 363, 376(3), 34 भादंवीनुसार सहकलम 3(4) पोक्सोमध्ये दिनांक 29 मार्च रोजी आरोपीला अटक करून त्याला विद्यमान न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याचा दिनांक 30 मार्च रोजीपर्यंत पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली होती. आरोपीला परत ग्रामीण पोलीस ठाण्यात आणल्यानंतर लॉकअपमध्ये बंद करीत असताना ड्युटीवर हजर असलेले पोलीस जमादार प्रकाश चव्हाण यांच्या हाताला आरोपीने झटका देऊन पळून गेला. सदर घटनेने संपूर्ण ग्रामीण पोलीस स्टेशन हादरले होते. घटनेचे गांभीर्य बघत वसंतनगर पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध कलम 224 भादंवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पोलीस सदर आरोपीचा युद्धपातळीवर तपास सुरू केला होता आणि रात्रभर सदर आरोपीचा शोध ग्रामीण पोलीस परिसरात घेत असताना दिनांक 30 मार्चच्या पहाटे पुसद तालुक्यातील खडकदरी परिसरातील शेतशिवारात सदर आरोपी पोलिसांना सापडला. त्याला ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Raut, PSI Bhamburkar, ASI Shaikh Maqsood, police constable Yogesh Alne, Dhamanand Kevate, Pawan Gadekar, ASI Bahadure, Chandan Jadhav, Prakash Chavan, Shyam Ghuge, Gajanan Phopse, Avinash Bhise, Subhash Chirmade, Indal Ade, Pundalik Wankhede, Raju Iraste, Shaikh Danish, Deepak Waghmare, Sandeep Rathod, Prasannajit Bhavare यांनी सदरची कारवाई पार पाडली. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे बलात्काराच्या आरोपात अटक असलेल्या आरोपी ठाण्यातील लॉकअप रूममधून पळून गेल्यामुळे ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांचे कर्तव्य निष्ठेचे धिंडवडे निघाले. परंतु नशीब, बलात्काराच्या आरोपातील पळून गेलेला आरोपी पुन्हा ग्रामीण पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांनी 30 मार्च रोजी पहाटेपर्यंत शोधून त्याला जेरबंद केले. त्यामुळे पोलिसांची गेलेली इज्जत वाचली हे विशेष.